दुर्गामाता मंदिरासमोर अहिल्यानगर येथील डांबरी रस्त्यावर मोटरसायकलच्या अपघातात एक्क्याऐंशी वर्षीय वृद्ध शिवाजी दामू शिंदे यांचा मृत्यू झाला. याविषयी सविस्तर माहिती अशी की, या प्रकरणी त्यांचा मुलगा चंद्रकांत शिवाजी शिंदे वय चव्वेचाळीस, अष्टविनायक कॉलनी, माधवनगर यांच्या फिर्यादीवरून विशाल विठ्ठल गावडे, बाळूमामा मंदिर, लक्ष्मीनगर, सांगली यांच्यावर संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हे व्यापारी असून त्यांचे माधवनगरमध्ये दुकान आहे. त्यांचे वडील शिवाजी शिंदे हे जानेवारी वीस रोजी दुपारी पाहुणे एकच्या सुमारास चालत घरी जात असताना संशयित हा युनिकॉर्न मोटारसायकलवरून भरधाव वेगात येऊन फिर्यादी यांचे वडील शिवाजी शिंदे यांना जोरदार धाक दिली. या अपघातात ते गंभीर जखमी होऊन त्यांचा मृत्यू झाला. याप्रकरणी फिर्यादीने संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून विशाल गावडे यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास संजयनगर पोलीस करीत आहेत.